नमस्कार, मी प्राध्यापक Suhas Patil, प्रदेशाध्यक्ष, रयत क्रांती पक्ष, महाराष्ट्र राज्य. पंधरा मे दोन हजार पंचवीसपासून आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सोलापूर जिल्ह्यासह सर्व राज्यात अतिवृष्टीने थैमान घातलेले आहे. आणि असं असताना शेतकऱ्यांनी जे सोयाबीन असेल, मका, कापूस, उडीद, तूर, मूग या पिकांची पेरणी केलेली होती, ही पिके अतिवृष्टीच्या पावसामुळे पूर्णपणे नेस्तनाबूत झालेली आहे. तरी मी राज्य शासनाला आणि जिल्हाधिकारी महोदयांना एक विनंती करेन की आम्हाला या राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट आम्हाला अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि तसेच जे फळबागा आहेत त्या फळबागांचं बाधित क्षेत्र आहे त्याचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे. आज मी कृषीमंत्री भरणे मामा यांची एक बातमी वाचली आणि बाधित क्षेत्रांचे पंचनामे अंतिम टप्प्यात आहेत हे मी वाचलं, परंतु बाधित पंचनामे हे सरसकट सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करावेत आणि त्यांना नुकसान भरपाई तातडीनं द्यावी एवढीच आमची विनंती असेल. धन्यवाद.